तसेच जखम भरून येण्यासाठी विड्याच्या पानासोबत जर हळदीचा लेप आपण केला जखमेवर तर जखम भरून यायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. तसेच शरीरावर एखाद्या भागी सूज आली असेल किंवा गाठ आली असेल तर त्या जागी देखील विड्याच्या पानाचा पोटीस आपण लावलं तर त्याचा देखील खूप चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोग होतो आणि सूज कमी व्हायला मदत होते. याचबरोबर विडा तयार करताना आपण त्यामध्ये चुना, कात, बडीशोप आणि सुपारी ही द्रव्ये घालतो. यामधला चुना हा उष्ण आहे, त्याचबरोबर तो पाचन चांगल्या प्रकारे करतो. याचबरोबर कॅल्शियमचा एक चांगल्या प्रकारचा सोर्स हा आहे. तसेच कात ही खूप चांगल्या प्रकारे कफाचा नाश करते, हिरड्यांना बळकटी देते, दातांना बळकटी देते. याचबरोबर सुपारी जी आहे ती कषाय रसात्मक आहे. जो अतिरिक्त स्राव किंवा कफामुळे एखाद्याला घशामध्ये कफ येत असेल तर तो स्राव कमी करायला सुपारी चांगलं काम करते. तसेच बडीशोप जी आहे ती पण दीपन पाचन खूप चांगल्या प्रकारे काम करते.